एक अनुभव शेअर करतो. अगदी काल परवा चालायला सकाळी सकाळी एक फोन आला आणि त्या व्यक्तीने जे फोन केला होता त्यांनी सांगितलं की sir, C M E G पीमध्ये मला बँकेने तीस लाखाचं लोन दिलं होतं विदाऊट कोलॅटरल आणि मी मॅन्युफॅक्चरिंग अशा अशा प्रकारचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट माझं आहे, मी त्या योजनेतनं सुरुवात केली आणि चांगलं चालू आहे, आता मला एक्सपान्शन करायचं आहे, काय करू शकतो किंवा मला कशी मदत होईल किंवा आणखी काही सबसिडी वगैरे मिळेल का? मी त्याला सांगितलं नाही, आता काही शक्य नाही, तुम्ही बँकेकडे जाऊन लोन करू शकता किंवा आणखी काय असेल. आता नेमकं मी त्यांना बलच सहज विचारलं की मग तुम्ही पी एस आयचा लाभ नाही घेतला का? त्यांनी मला विचारलं काय ती पी एस आय? मी सांगितलं P S I package scheme of incentive government of महाराष्ट्राची. तो म्हणे माझं लोन आत्ताच संपत आलं आहे, ते काय असतं? मित्रांनो, इथं मी सांगू इच्छितो की मी जे व्हिडिओज बनवतो आहे ना, ते व्हिडिओज अशाच व्यक्तीसाठी बनवतो आहे की ज्यांना या गोष्टीची माहिती नाही ती माहिती व्हावी. महाराष्ट्रातल्या जे होतकरू किंवा बिझनेसमध्ये असणारे तरुण आहेत त्या लोकांना ह्या गोष्टीची कल्पना यावी नेमकं की काय काय योजना आहेत शासनाचं. आता झालं नेमकं काय मी सांगतो तुम्हाला. त्यांनी उद्योग सुरुवात करण्यापूर्वी हा जर विचार केला असता, आज मी तीस लाख इन्व्हेस्टमेंट करतोय आणि उद्योगाला सुरू करतोय, अपॉर्च्युनिटीज चांगल्या आहेत, माझी स्वतःची इच्छा खूप चांगली आहे, मला जर का पुढं चालून एक्सपान्शनमध्ये जाण्याची गरज नक्कीच पडणार आहे आणि त्यावेळेस परत शासनाची मदत घ्यायची असा जर मी विचार केला असता तर मी सी एम ई जी पीत गेलो नसतो, तर मी पी एम ई जी पीत गेलो असतो. यासाठी म्हणून मी एक ऑलरेडी व्हिडिओ केला होता की C M E G P करावं का P M E G P करावं की आणखी कोणती योजना करावी. मग मी विचार केला असता की नाही, मी पी एम ई जी पीचं प्रपोजल केलं पाहिजे, कारण पी एम ई जी पीमध्ये एकदा लोन रिपेमेंट झालं आणि आपण खूप चांगल्या पद्धतीनं तीस लाखाचं लोन विदाउट कोलॅटरल ज्यावेळेस बँक देते तर आपलं खूप चांगलं गुडविल आहे. पी एम ई जी पीत केलं असतं तर त्याचा सेकंड डोस घेता आला असता आणि तो सेकंड डोस एक कोटीचा, ज्यामध्ये पंधरा टक्के सबसिडी भेटली असती. परत एकदा झालं नुकसान, माहीत नाही कशामुळं नुकसान झालं, माहिती नाही आहे, याच्यामुळं नुकसान झालं. आता दुसरी गोष्ट की त्यांनी ज्या गोष्टीचं मॅन्युफॅक्चरिंग करत आहेत ती manufacturing unit C M E G पीचं जरी आपण प्रपोजल केलेलं असेल, त्यातनं सुरुवात केली असेल, युनिट स्टार्ट केल्यानंतर ते अगदी छातीत ठोकून सांगतो मी की ते प्रपोजल त्यांनी पी एस आय दोन हजार एकोणीसमध्ये ॲप्लिकेशन करता आलं असतं.
युनिट स्टार्ट झालं की सगळे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स घेऊन ते अप्रोच होऊ शकले असते जिल्हा उद्योग केंद्राला आणि पी एस आयमध्ये अर्ज करू शकले असते. पी एस आयमध्ये कॅपिटल इन्व्हेस्टमेंटच्या, कारण ते डी प्लसमधनं येत होते, कॅपिटल इन्व्हेस्टमेंटच्या साठ टक्के मिनिमम सबसिडी जी आहे, साठ ते ऐंशी टक्के म्हणूया आपण, तर सबसिडी मिळाली असती. म्हणजे तीस लाखाचं समजा पाच लाखाचं त्यांचं वर्किंग कॅपिटल असेल आणि पंचवीस लाखाच्या साठ टक्के म्हणजे बघा किती झालं असतं. मी त्यांना विचारलं तर ते म्हणाले की ते माहीतच नाही मला. मित्रांनो, ज्याला माहिती आहे तो कोणाला सांगत नाही आणि त्याचं त्याचं प्रपोजल करत जातो. म्हणून मी व्हिडिओ घेऊन येतो आणि सांगतोय. माझे व्हिडिओ हे मोटिवेशन कम उद्योग यशस्वीरित्या कसा चालवावा किंवा बेनिफिट काय घ्यावे याबद्दल जास्त करून माहिती देतात. आता ही जर माहिती त्या व्यक्तीला आली असती, माहिती असली असती तर त्यांनी पी एम ई जीतनं प्रपोजल घेतलं केलं असतं. सेकंड थिंग, पी एस आयमधचा बेनिफिट घेतला असता, पी एम ई जी पीच्या सेकंड डोसचा बेनिफिट घेतला असता. फक्त माहितीचा अभाव. काय केलं असतं, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असता, मला एखादी वेळ कॉल केला असता, नाही तर तुमचा जो कोणी सी ए आहे, चार्टर्ड अकाउंटंट आहे, त्यांच्याकडे गेले असते, त्यांना म्हणलं होतं की हा बघा माणूस काय सांगतोय, अशा मला बसवून द्या. त्या तुमच्या सी एने नक्की बसवून दिलं असतं, बेनिफिट झालं असतं त्या व्यक्तीचं. म्हणून महाराष्ट्रातल्या तरुणांनी आणि उद्योजकांनी ही माहिती व्हावी. मला एकाने एका व्यक्तीने विचारलं होतं फेसबुक पोस्टवर, तुम्ही असे व्हिडिओ कशामुळे बनवता, तुमचा काय बेनिफिट आहे? हाच बेनिफिट आहे. कुठला? की लोकांना हा इन्फॉर्मेशन मिळाली पाहिजे, माहिती मिळाली पाहिजे, बेनिफिट झालं पाहिजे. हा एक उद्देश ठेवून मी हे व्हिडिओ बनवतो. मग काय केलं पाहिजे? सबस्क्राईब केलं पाहिजे आणि आपल्या मित्रांना फॉरवर्ड केलं पाहिजे की जेणेकरून प्रत्येकाला ही गोष्ट समजेल. ज्ञान देत असताना वाटण्याने वाढतं हे नक्की, हे आपले पूर्वजी सांगितले आणि आपण नेहमी बघत आलेलो आहोत. तर नक्की शेअर करा. धन्यवाद.